नमस्कार, आपण बघत आहात Satya talk news channel, शोध सत्यतेचा.
जेव्हापासून यांची खुर्ची गेली तेव्हापासून यांना लागली मिरची. ते काय पोट काय दुखतंय, पोटात कोणी प्रधानमंत्र्यांनी काम चांगलं केलं, अमित शाह साहेबांनी चांगलं काम केलं. बाळासाहेबांचं स्वप्न अयोध्येत राम मंदिर बांधण्याचं होतं, काश्मीरमध्ये 370 कलम हटवण्याचं होतं. कोणी स्वप्न पूर्ण केलं? या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी अयोध्येमध्ये राम मंदिर बांधलं आणि काश्मीर मधलं 370 कलम मोदीजींच्या नेतृत्वाखाली अमित भाईंनी, अमित शाह साहेबांनी रद्द केलं. मग बाळासाहेबांचं ज्यांनी स्वप्न साकार केलं त्यांना रोज सकाळ संध्याकाळ त्यांचा उद्धार करता, आरोप करता, त्यांच्यावर वाटेल ते बोलता. परंतु ही देशातली महाराष्ट्रातली जनता हे चांगलं त्यांना ठाऊक आहे की खऱ्या अर्थाने हा देश पुढे नेण्याचं काम आदरणीय मोदी साहेब करतायत.
Satya talk news bureau report, Mumbai.
देशाचा अर्थव्यवस्था 11व्या नंबरवर होती, ती 5व्या नंबरवर आणण्याचं काम मोदी साहेबांनी केलं. या चित्राताई, या लाडकी बहीण एक आली दुसरी. आणि म्हणून देशाची अर्थव्यवस्था 5व्यावरून 3ऱ्यावर आणण्याचं काम आता या ठिकाणी करताय. पण अनेक लोक बोलले, राज ठाकरे साहेब बोलले यांना खोके नाही कंटेनर लागतात, राणे साहेब बोलले, रामदास भाई बोलले, नितेश राणे बोलले, हे काही नवीन नाही. पण नीलम ताईच्या मागे एवढे लागले, एवढे लागले, एवढे मिरच्या लागल्या, पण नीलम ताईला देखील एक माझी लाड बहीण, तिला एवढ्या खालच्या दर्जावर जाऊन बोलणं, आरोप करणं त्यांना शोभत नाही. अरे दूध का दूध खरं बोललं की ते खरं बोलल्यानंतर कसं मनाला बोचतं, खरं बोलल्या त्या. आणि काय बोलल्या खोटं, ते काय देना बँकच आहे, इकडं देना बँक आहे, दोन्ही हाताने आम्ही आतापर्यंत दिलं आणि समोर लेना बँक आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, जे बोलल्या ते कटू सत्य आहे. परंतु जाऊ द्या, त्याच्यामध्ये मला जायचं नाही. परंतु एका भगिनीला जी नीलमताई गोरे कुठेही राज्यामध्ये महिलावर अत्याचार होऊ द्या, काही दुर्घटना घडू द्या, पहिली धावून जायची.
तेव्हा नीलमताई चांगल्या होत्या. आता देखील या ठिकाणी शक्ती विधेयकामध्ये त्यांचं मोठं योगदान आहे. त्याचबरोबर आता होणाऱ्या विधानसभेच्या अधिवेशनात महिला सक्षमीकरणाचं त्यांनी चर्चा मागितली. महिलांना अधिक सक्षम करणं, महिलांना अधिक ताकद देणं यासाठी देखील नीलमताई काम करतायत. आणि हेच पोटदुखी आहे. जे चांगलं काम करेल त्याचा निषेध कसा करायचा, त्याला बदनाम कसं करायचं, ही पोटदुखी आहे. पोटदुखी थांबत नाही याचं कारण ते डॉक्टर कडून औषध घेत नाहीत, ते कंपाऊंडर कडून औषध घेतात. आणि म्हणून मुरजीभाई, मुरजी काका, तू इकडं बोलल्याप्रमाणे 25,000 निवडून आलाय. आता तुमची जबाबदारी आहे. मगाशी तुम्ही सांगितल्याप्रमाणे येणाऱ्या विधानसभा जिंकली आपण, आता आपल्याला महापालिका जिंकायची आहे. मुंबई महापालिका ज्यांनी एकनाथ शिंदे जेव्हा नाले सफाईचं काम बघायला गेला ते म्हणाले, एकनाथ शिंदे रस्ता जेव्हा आपण डीप क्लीन ड्राईव्ह सुरू केलं, रस्ते स्वच्छ करणं, माती काढणं आणि पाण्याने धुणं, ब्रिटिश काळात कधीतरी कोणी कोणी बघितले धुताना, परंतु हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर ते काम सुरू झालं. म्हणाले, हे काय मुख्यमंत्र्याचं काम असतं? मग काय मुख्यमंत्र्याचं घरी बसायचं काम असतं? हा एकनाथ शिंदे रस्त्यावरचा, जमिनीवरचा कार्यकर्ता आहे. आणि म्हणून तुम्ही तर तिजोरी धुतली, तिजोरी साफ केली, आम्ही तर रस्ते धुतोय, रस्ते साफ करतोय. अरे मुंबईतली जनता जी आहे ही कामाला महत्व देणार आहे, काम करणाऱ्याच्या मागे उभी राहणार आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की हा सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा, मी मगाशी सांगितलं का का पोटदुखी, का शेतकऱ्याच्या मुलानं मुख्यमंत्री होऊ नये. गावी गेलो की म्हणाले हेलिकॉप्टरने जाऊन शेती करतो, मग काय गाडीने जाऊ? अरे मुख्यमंत्र्याचे 10 तास गेले तर मी सह्या माझ्या 10,000 सह्या होतील. मी आपल्याला सांगतो, आतापर्यंतच्या इतिहासामध्ये सगळ्यात जास्त सह्या करणारा हा तुमचा एकनाथ शिंदे आहे. 2.5 वर्षात त्यांनी 2.5 कोटी मुख्यमंत्री सहायता निधीत दिले. या एकनाथ शिंदेने 460 कोटी रुपये दिले 2.5 वर्षात, 460 कोटी. जेव्हा माझ्याकडे मुख्यमंत्री सहायता निधीचा पत्र आला लगेच मी सही करतो. आजही मुख्यमंत्री सहायता निधीमधून मुख्यमंत्री देवेंद्रजी धडाधड पैसे देत आहेत. काय हे पैसे कुणाचे आहेत? सर्वसामान्य लोकांचे जीव वाचवण्यासाठी. एक आपल्याला सांगतो, कोल्हापूरमध्ये एक मुलगी आली समोर, मुस्लिम मुलगी होती आणि तिच्या हातात एक
मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.